इथं कौल पण लागल्या जातो. कौल पण देवाने एकदा दिला खरा तर ते शब्द खराच आणि ती कुठलीही घटना असेल तर ती खरीच घडते.
नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुरंदर तालुक्यातील श्री सिद्धेश्वर देवस्थान नायगाव या ठिकाणी आहोत आणि या सिद्धेश्वराच्या माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या सिद्धेश्वराची काय आख्यायिका आहे, मंदिराविषयीची काय माहिती आहे, हे आपण सर्व त्या पुजाऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
हे सिद्धेश्वर नायगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. माझं नाव सुवर्णा रमेश जगताप. आमचं हे देव फार म्हणजे फार नवसाला पावतोय. इथं रोज कऱ्हेचं पाणी लोक 6 किलोमीटरवरून चालत येऊन कऱ्हेचं पाणी रोजचं देवाच्या आंघोळीला असतं. इथं कौल पण लागल्या जातो. कौल पण देवाने एकदा दिला खरा तर ते शब्द खराच आणि ती कुठलीही घटना असेल तर ती खरीच घडते. इथं रोज अन्नदान पण असतं. एक म्हणजे त्याला अन्नदानासाठी सुद्धा नंबर लागले जातात. रोज अन्नदान, भाजी भाकरी, पुरणपोळी किंवा गरा भात, जिलबी हे असे भरपूर प्रकारचे अन्नदान पाची पकवानाचे लोक करतात. कारण हा देव खूप जागृत आहे, कुणालाही निराश करत नाही. भरपूर लांब लांबून लोक येतात. आता कालच गोकुळाष्टमी झाली, 12 वाजता श्रीकृष्ण जन्म झाला, आता तो पण मोठा उत्सव झाला. आणि दर पौर्णिमेला पण सकाळी 9 ते 11 कीर्तन असतंय. भरपूर उत्सव चांगले होतात इथं. का हजारोने भाविक येतं पौर्णिमेच्या दिवशी. आणि काळभैरव अष्टमीला ह्या देवाचा जन्म होतो. त्याच्या अगोदर 7 दिवस सप्ताह असतो. सप्ताह पण फार मोठा आणि छान असतंय, वातावरण छान, खूप मोठे मोठे कीर्तनकार असतात. आणि चैत्री पौर्णिमेला मोठा उत्सव की यात्रा असते. चैत्री पौर्णिमे दिवशी, हनुमान जयंती दिवशी इथली यात्रा असते. आणि हनुमान जयंती दिवशी काठ्या लागतात, पेरण्याची काठी, मानाची, अशा भरपूर गावच्या काठ्या येतात इथं. आणि खूप भाविक येतं आणि खूप म्हणजे लोक म्हणजे असं देणगा देतात देवाला, जास्त म्हणजे हे करतात, मानतात तिथं. इथं रोज सोहळ्यातच 2 टाइम पूजा असते. रोज कण्हेराची फुलंच देवाच्या पूजेला लागतात आणि सोहळ्यातच रोजचा नैवेद्य असतो. म्हणजे गुरुवाशिवाय कोणी इथं आतमध्ये जात नाही, फक्त भराडी आरतीच वाजवण्यासाठी आणि गुरुपूजासाठी. बाकीचे लोक काही कुणी मंदिरात आतमध्ये जात नाहीत. पावित्र्यता भरपूर राखल्या जाते. आणि हे देव इतका म्हणजे इतका नवसाला पावतो ना, मुलाच्या बाबतीत पण म्हणजे प्रत्येकाला पावतो. किती लांब लांबून लोक येतात, कुणालाही निराश करत नाही. म्हणजे खूप जागृत देवस्थान आहे.
अरुण जगताप, सिद्धेश्वर देवस्थानचे पुजारी, गाव नायगाव. देवाची माहिती अशी की हे पांडवकालीन मंदिर आहे, पांडवांनी बांधलेलं. कारण की पांडेश्वर, सिद्धेश्वर आणि भुलेश्वर हे एका रात्रीत असे बांधलेले मंदिर आहे असे पूर्वीजन सांगतात. एक पांडवकालीन पलीकडे एक पिंडीच्या आकाराची बारावी, ती बी पांडवांनीच बांधलेली आहे.
या मंदिराचं वैशिष्ट्य काय सांगतो?
मंदिर म्हणजे हे काशीवरून आलेले काळभैरवनाथ, यांचे स्थान सोनार लेक आहे. इथं नायगाव, खरसुंडी, म्हसवड हे त्यांचे स्थान आहे सगळे. आणि स्वयंभू मूर्ती आहे. पाषाणाला मूर्ती ती स्वयंभू आहे.
नमस्कार, मी सचिन जगताप, सिद्धेश्वर देवस्थानचा पुजारी. तर मंदिराविषयी माहिती अशी आहे की हे मंदिर पुरातन आणि पांडवकालीन मंदिर आहे. तर का पांडवकालीन मंदिर आहे आणि रिद्धी प्राप्त असणारं हे मंदिर आहे. तुमचे नवस असले म्हणजे समजा मुलाचा नवस झालं, विहिरीचा, बोरचा, एखाद्याला समजा कामाला जरी लागायचं असलं, म्हणजे भाविकांना सांगतो की बाबा जेणेकरून तुम्ही 5 खेट्या देवाला घाला. 5 खेट्या घातल्यानंतर देव नवसाला 100% पावतो. आणि सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळी 2 प्रसाद लागतात, मग त्याला कौल लावणे म्हणतात. तर आम्ही एकदा प्रसाद लावला आणि देवाने प्रसाद दिला तर ते 100% काम होतं. हे अशी आख्यायिका आहे. आणि त्या नवसाचे ज्याला नवसाला पावला देव तर ते मग जागरण घालतात. तर साधारणतः संध्याकाळनंतर इथं अख्ख्या गावाला चुलबंद जेवण असतं. तुमच्या पोळ्याचं, भाकरीचं, म्हणजे हे म्हणजे जसं देव पावल, हा शाकाहारी, सर्व शाकाहारी असतं. ज्याला नवसाला देव पावला ते ते सगळे हे करतात जागरण. हे तुमचं काय इच्छा असेल ती मनातली इच्छा पूर्ण झाली की ते जागरण हे करतात, ते नवस फेडला जातो.
नवस फेडला जातो. बरं, देवाच्या मंदिराची काय माहिती सांगा मंदिराविषयी?
हा, मंदिर हे पुरातन आणि साधारणतः पांडवकालीन मंदिर आहे. म्हणजे पांडवांनीच ह्या मंदिराची स्थापना केलेली आहे. जसं नायगाव झालं, पांडेश्वर झालं, भुलेश्वर झालं, हे मंदिर पांडवकालीन आहे. म्हणजे कौरव पांडवांचं जे युद्ध झालं ते युद्धात कौरव मारले गेले आणि त्याची शांती थोडक्यात की बाबा मनाला शांती की बाबा आपले सगळे भाऊबंद मारले गेलेले, कौरव मारले गेले, तर त्याच्यासाठी शांती करण्यासाठी की जेणेकरून बाबा हिथं म्हणजे कुठं शांती लाभल, तर ते हिथं दंडकारण्य होते हे पूर्वीचं. तर त्या दंडकारण्यात इथं शांती करण्यासाठी आले, पण ते त्याच्यासाठी देवाला आंघोळीला पाणी नव्हतं, म्हणून ती कऱ्हा नदी गराड्यास तिथं उगम आता ती आख्यायिका आहे, ती भरपूर मोठी आहे. तर ते तिथून म्हणजे थोडक्यात भीम, अर्जुन, भीम हे मग समजा तिथं गेले नंतर पांडव पांडेश्वरला कऱ्हा नदी आलेली आहे ती गराड्यावरनं, ते ह्यांनी आणलेली आहे पांडवांनी. मग तिथून पाणी इथं रोज पूजेला वापरलं आणलं जातं. एक माणूस घरटी पाणी आणायला जातो इथून आणि सोमवती अमावस्याला पालखी पांडेश्वरला जाते. तर घरटी एक माणूस पांडेश्वरला अनुवाने जातात जायला, पालखी घेऊन जायला.
देवाच्या मूर्तीविषयी काय सांगाल माहिती?
साधारणतः एक 15-16 वर्षापूर्वी म्हणजे मुखवटे होते पूर्वी, म्हणजे जसं आम्ही म्हणजे बघतो मूर्ती, तर ते मुखवटे होते, तर ते मुखवटे चोरीला गेले त्या 15-16 वर्षापूर्वी. तर त्याच्या आतमध्ये हे स्वयंभू मूर्ती सापडली. म्हणजे थोडक्यात की जेणेकरून वज्रलेप करायला जे वसवाल म्हणून आलते ना, तर त्यांना देवांनी स्वप्नात जाऊन सांगितलं की मी बाहेर काय करू नका तुम्ही, मी आतमध्ये आहे. तर ती मग मूर्तीचं साधारणतः ते काढल्यानंतर ते आता ही आहे ही जी मूर्ती ती स्वयंभू म्हणजे त्या पांडवकालीन मूर्ती आहे ही. हा, जुन्या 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 काळातली ते अफजल खानाचे स्वारी झालती ना,
जुन्याच मूर्ती आहे, स्वयंभू. आणि भुलेश्वरच्या वगैरे मूर्ती तोडल्या ना त्यावेळेस
तर त्यावेळेस ह्या मूर्ती म्हणजे ह्या टायमाला सुद्धा ती मूर्ती झाकून ठेवल्या जुन्या लोकांनी मूर्ती झाकून ठेवल्या किंवा जेणेकरून काय तोडाय बिडाय नको म्हणून ते केलं.
झाकून ठेवल्या पहिल्या लोकांनी.
आता भुलेश्वरला आणि पांडेश्वरला ते मूर्तीचे कापलेले आहेत, छाटलेले आहेत.
छाटलेले आहेत.
आता इथं सुद्धा मूर्ती आहे ना, ही पण छाटलेली आहे बघा, या बाहेरची मूर्ती आहे ती. तर त्यासाठी त्या लोकांनी म्हणजे पूर्वजांनी आमच्या झाकून ठेवल्या मूर्ती की परत म्हणजे तोडू नाही काय त्याचं हे करू नाही म्हणून संरक्षण व्हावं म्हणून आपलं झाकून ठेवल्या.
पूर्वजांनी म्हणजे ते झाकून ठेवली.
पण ते त्या जशा झाकून ठेवल्या तर त्या तशाच राहिल्या त्या.
ते कुणाला तर जुनं कोण राहिलंच नाही, त्यामुळे माहितीच नाही ना काय.
जुनं मग ह्या गोष्टीला भरपूर वर्ष झाले, 300-400 वर्ष झाले असतील ना शिवाजी महाराजांच्या काळात. आणि शिवाजी महाराजांचा न्याय निवाडा इथं होत होता ह्या होमापाशी. शिवाजी महाराज इथं यायचे आणि न्याय निवाडा करायचे.
हे सिद्धेश्वर नाव असं पडलं की शिवाजी महाराजांचं कार्य सिद्धीच गेलं. ते किल्ला हे करा आलते ना काय, तेव्हा ते कार्य यांचं सिद्धीच गेलं, त्यांनी नाव ठेवलं हे ना सिद्ध आहे म्हणून नायगावचे सिद्धेश्वर असं नाव पडलं.